अगं बया, बाळ माझं आलं, ये ये.
आय, उठ पहिली, मला जेवाय वाटलंय, भुका लागले त्या ग. मेच खाऊन खाऊन वैताग आलाय मला. कधी तुझ्या हातचं खातोय असं झालंय मला. चल की.
अरे मुला, तू आज जाऊन तुझी बॅग ठेव, हात पाय धु, मी चार भांडे ती घासून लगेच आत आली, जा.
उरामंदी माया त्याच्या.
अरे आत्ताच आलाय बघ, ये.
दाख.
अरे किरण दादा, कवा आलास?
आता झालं बघ. तू बराच नव्ह का?
होय, बरं आहे. अरे बरं झालं आलास.
का रे, काय झालं?
अरे तुझ्या पप्पानं सकाळी आयला लय मारलंय.
हे शक्यच नाही, आमचं पप्पा आईला हात सुद्धा लावत नाही.
तुला काय माहिती, तू असतोय बाहेर कामाला. परवा दिवशी पप्पानं आईला मारल्या, रात्रभर पावसात बाहेर बसवले. अरे मला बघवलं नाही म्हणून मी तुला सांगितलं. चल जात तुम्ही.
बर बर.
घडी भर तू थांब जरा.
ये बाळा, जय वाढते, लय भुक्याच लय मुलं माझं.
वाडा आहे, लय भुका लागलेत बघ. आय, लयच तोंड पाडलेस, आजारी आहेस तू?
नाही रे, बरी आहे मी.
आई, खरं सांग, तुला पप्पान का मारलं?
अरे येडायस का तू? पप्पानी मला आयुष्यात कधी एक बोट तर लावलाय?
मला कृष्णाने सगळं सांगितलंय, पप्पा तुला रोज मारते म्हणून. हे बघ आय, मी काय आता बारका राहील नाही, मी कमवतोय, मी तुला सांभाळू शकतोय. आणि इथनं पुढे जर पप्पान तुला हात लावला तर मी पप्पाचा हात काढणार बघ.
अरे ज्या हाताला धरून तू चालाय शिकलास, ज्या हातानं कष्ट करून तुला लहानाचा मोठा केला, शाळा शिकवली, तुला सर्व्हिस लावली आणि त्या हाताला तू काढा निघालास होय? लक्षात ठेव, ह्या पुढे जर माझ्या नवऱ्याला काय बोललास तर मला हे चालणार नाही. तुला राहू वाटलं हा, नसेल तर तू निघून जा. आमचा आम्ही नवरा बायको चटणी भाकरी खाऊन जगू, तुझा पैसा पाणी आम्हाला काय सुद्धा नको.
बरं आहे, असून दे, चुकलं माझं. मला जेवाय वाढलंय, भूक लागली आहे.
कसं बी असू दे, माझा नवरा आहे रे तो.
अवघड हाय गड्या उमगाया बापर.